अरे दबा दबा दाखव फटाफट उचलीस ना तो तू तलवार मारायचा प्रयत्न नको करू.
तो बघ, तो बघ. नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी दुपारचे वाजत आहेत अडीच आणि आता मेथीची भाजी काढली, ह्याच्यात आहे मेथीची भाजी. ते आता खाली दुकानात द्यायला जातो आहे मी आणि आपला काका. त्याने पण इयरबड्स घातले, त्याला काय आवाजच येत नाही. बाकी मित्रांनो आता जातो आहे, ऊनसुद्धा खूप लागत आहे. बाकी खूप म्हणजे काल खूप मजा आली. थोडासा कॅशो वाजवला, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. आणि मित्रांनो आपल्याला चालता चालता एक करिंदा भेटला आहे, पाहू शकता किती साईज मोठी आहे. बाकी हा कडू असतो, हा करिंदा खाल्ला जात नाही. बाकी मित्रांनो इथे साफसफाईसुद्धा खूप केलेली आहे. इथे फुल आंब्यांची लागवड केलेली आहे. बाकी ऊनसुद्धा खूप लागत आहे, खूप म्हणजे खूप. रात्रीची थंडी एवढी वाढते म्हणजे काय बोलू शकत नाही, एवढी थंडी असते. थंड रात्री म्हणजे ना एकदम वेगळंच वातावरण असतं सगळीकडे, म्हणजे धुकं धुकं खार पडत असते, एकदम खतरनाकवाली. तर मित्रांनो आता फायनली खाली आलो आहे आणि खूप मस्त वाटतंय. बाकी दुकानात सामानसुद्धा आहे, दाखवतो तुम्हाला. खूप आंबट चिंबट पदार्थ आहेत, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आता आज नारळ आहेत दुकानावरती, काळी मिरी आहे, काजूगर आहेत, अजून काजूगर आहेत, नारळ आहेत, लिंबू आहे, पाच रुपयाला एक लिंबू, गावठी लिंबू आहे, पाहू शकता तुम्ही. साईजसुद्धा खूप मोठी आहे, एक लिंबू तर पाहू शकता खूप मोठी आहे. बाकी भेंडी आहेत, अजून मेथीची भाजी आहे.
ह्या काय आणलास मग?
अजून बाकी मित्रांनो इथे मेथी आहे दोन टोपली. खूप जोडी तुम्ही पाहू शकता, खूप मस्त जोडी अशी आहे, फुल फ्रेश आहे, आजच काढलेली आहे. बाकी आवळ्याचा मावासुद्धा आहे, खूप मस्त आवळा कँडीसुद्धा आहे, ही आवळा सुपारीसुद्धा आहे. फक्त आणि फक्त पंधरा रुपये, पाहू शकता प्राईससुद्धा. बाकी ही आपण आंबट बोरं तुम्ही पाहू शकता उकडत घातलेली असतात ती. बाकी ही चिंच आहेत आणि हा चुरण आहे, आपला गावठी चुरण, घाटावरचा नाही, गावठी चुरण आहे हा. बाकी चायपत्तीसुद्धा आहे, चायपात सॉरी चायपत्ती नाही. अजून हे आपले अळूवडीची पानं आहेत, दहा रुपयाला एक, खूप मस्त आहेत.
तुम्हाला खूप इथे मस्त बघायला भेटेल. सामानसुद्धा खूप चांगलं आहे. बाकी इथे बघायला गेलो तर पाण्याची पाणी वगैरे सगळं, किराणा किराणा वगैरे सगळं भेटतं. एक वेफर्स म्हणा, चॉकलेट्स म्हणा, म्हणजे सगळं भेटतं. तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. थंडापासून सगळं, शॅम्पूपर्यंत, साबणपर्यंत सगळं भेटेल आप इथे. तर तुम्ही पण एकदा नक्कीच विजिट करा. अरे मित्रांनो, आता जातोय गळ टाकायला, डॅमवरती गळ टाकायला जातोय आता. बघूया आता काय लागतंय, गळ लावून येणार आहे, बघू आता. शक्यतो आता या सीझनला पात्या वगैरे लागतात, बाकी मासे एवढे नाही, शिंगट्या वगैरे लागतात. बघूया आता काय लागणार आहे. बाकी स्पॉटवर जाऊनच भेटूया.
गलबिल लावलाय का हो?
चला मग मित्रांनो. मित्रांनो आता स्पॉटवरती आलो आहे आणि आता गळ टाकायला सुरुवात केली आहे. आता असं केलं आहे, तुम्हाला दाखवतो. गलाला कोंबडीची आतडी लावली आहे, पाहू शकता. खूप म्हणजे आतडीला येतातच येतात पात्या वगैरे, असे सुतेरी वगैरे येतातच. सुतेरी शक्यतो येत नाही, पात्या म्हणजे खवली मासा वगैरे येतं. असे जवळजवळ एक किती चार पाच गल लावलेत लाईनी लाईनशीर एकदम. बघूया आता काय भेटतंय. तरी भाऊ कसं वाटतंय तुला आता, म्हणजे गल टाकून काय म्हणजे काय येईल तुला काय वाटतं?
एकदम खूप खूप मजा मजा येते, मासे लागतात. आणि उद्या बुधवार आहे, बुधवारची सोय करत आहे मच्छी पकडून.
मित्रांनो आता जवळजवळ पाच गल लावलेत आणि हा गल जवळजवळ ओढायला कोणतरी हाय वाटतं आतमध्ये, बघू.
पात्या लागणार शंभर टक्के.
पात्याचा प्रश्न नाही, कोणतरी वळतोय त्या घरात.
हिरवा आहे का रे भाऊ?
हिरवा पण असू शकतो, पण त्या घराला लय ताण आहे.
लेता नाही,
गिळू दे, गिळू दे.
नाही गिलायचा प्रश्न नाही, तो वडीत नेतोय, तो वडीत नेतोय.
काठी हल्ली ना की हं?
काठी फक्त जरा मजबूत, म्हणजे ती गेली नाही पाहिजे पुढे.
आहे चांगली आहे, आहे चांगली आहे.
हलते हलते
हां, खूप तो ताणला नाही गेला, तुटू पण शकतो तो.
नाही,
मग काय
एवढा चांगला नाही.
काय तो बघ सरळ झाला तो गल.
हिरवा आहे.
नाही किरवा असू दे तरी पण तो तो तोडील ना.
पाते असताना दणका लावा, पाते असताना दणका लावला नसता.
बघूनच या ना त्यापेक्षा.
हिरवा आलाय भाऊ. हम्म.
नाही पण तो ताणला ना बघ किती
मित्रांनो आता पप्पा गेलेत आणि कायच नाही, पोपट झालेला आहे. आणि मित्रांनो इथे खाण्याला कोंबडीच्या आतड्या टाकलेत, पाहू शकता, अशा लावलेत मस्तपैकी.
हिरवा असणार हिरवा. हम्म.
मित्रांनो आता दुकानात आलोय परत, ते लोक तिकडेच आहेत, गळ टाकतायत, मासे पकडतायत, म्हणजे फिशिंग वगैरे करतायत. बाकी काकाला सोडणार आहे इथूनच वरती. मग डायरेक्ट आज रात्री मासे पकडायचे, झिले झिला वगैरे मारून. झिला पण इथे फेकलाय, दाखवतो तुम्हाला. इथे घेतलाय झिला सुद्धा.
अजून ती तलवार आहे वरती आहे, ती तलवार पण आणायची आहे. खूप आज मजा येणार आहे. तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्लॉग एकदम धमाकेदार आणि धमाल होणार आहे, एवढी ना विचारू नका, खूप मस्त होणार आहे. तुम्ही बघाच. सगळं मी आता सेटअप करतोय. बाकी काका दुकान बंद करायला घेतोय. मित्रांनो आता सगळं दुकान वगैरे बंद करून झालंय, पाहू शकता फुल एकदम. तिकडचा पण शटर बंद केलाय. आता काकाला सोडतो मस्तपैकी आणि भेटतो. खूप मजा येणार आहे आज, बघूया आता. मित्रांनो आता वरती आलोय, सगळं सामान वगैरे घेतलंय, ट्रायपॉड, अजून तलवार वगैरे, बॅटरी वगैरे घेतलेत. तर डायरेक्ट खालीच जाऊन भेटूया. खूप काळोखसुद्धा झाला आणि बरोबर संध्याकाळचे वाजते साडेसहा, जायचं असतं दहा पंधरा मिनटं होतीलच. आता बघूया. चला मग मित्रांनो डायरेक्ट स्पॉटवरतीच भेटतो. बघूया आता, त्यांचा पण फोन आलेला. चला मग
A few minutes later.
मित्रांनो आता स्पॉटवरती आलो आहे आणि काळोखसुद्धा झाला आहे आणि बरोबर संध्याकाळचे वाजतायत सात आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे काळोख होणार. काळोख झालेला आहे, टोपी वगैरे पण घातली आहे, आता स्वेटर वगैरे घातलं आहे. थंडी खूप लागणार आहे माहिती आहे, म्हणून स्वेटर वगैरे सगळं घरातूनच घालून आलो. बाकी बॅटरी वगैरे आहे. बाकी आता इथे गल लावले ते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. एक इथे गल लावला आहे पाहू शकता बॅटरीने, आणि एक तिकडे त्या साईडला लावला आहे.
तो पुढे लावायचो.
टोटल पाच लागले.
बा टोटल पाच लावलेत मित्रांनो. एक असे लांब लांब लावलेत, एक एक इथे लावला आहे पाहू शकता, आणि एक तिकडे लांब लावला आहे एकदम, म्हणजे खूप लांब लांब अंतर घेतलं आहे.
किती
आणि एक गल कुठे कोणीतरी घेऊन गेला, कोण घेऊन गेला?
खेकडा मोठा.
मोठा खेकडा घेऊन गेला. आणि मित्रांनो इथे खूप म मगरीचं ठिकाण आहे, खूप खतरनाक आहे, कारण की इथे काळोखात एक तर काय दिसत नाही.
तो को हम्म. हम्म.
बाकी काकाला विचारूया.
हम्म.
काका मग काय आज काय भेटणार आहे आपल्याला कसं म्हणजे?
पात्या किंवा खवली भेटणार आहे. कोंबडीची आतडी गला लावलेली आहे आणि पाच गल आपल्याला लावलेले आहेत.
अच्छा अच्छा, एक गल घेऊन गेला ना कोणतरी?
एक गल कोणतरी खेचत खेचत खे खेकडा वगैरे घेऊन गेला.
हां, खेकडा वगैरे काहीतरी घेऊन गेला.
तरी आमच्या सोबतीला रम्या रम्या का दादा आलेला आहे आणि तो आता कामावर स्वागत हॉटेलला चाललेला आहे.
रम्या दादा आहे आपला.
दापोली तालुक्यात एक नंबर हॉटेल आहे, तिथं तो कामाला आहे.
बाकी आता बाकी आता आपण कुठे जातोय परत?
त्यांच्यासमोर
आता
आता आपण आता पुन्हा आपल्या पुलापासून, आपल्या दुकानापासून वरती आपल्या धरणापर्यंत मासे पकडत जाणार आहोत, खेकडे पकडत.
आता झेल्याच्या साहाय्याने मासे पकडणार आहे.
झिला तलवार आपल्याकडे आहे.
हां, खूप आता मज्जा येणार आहे.
हां.
आता तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता इथे घर लावले आहेत. आता डायरेक्ट आता सकाळीच बघूया हे मासे आता किती येत आहेत काय आता बघू, पात्या येत आहेत की सुतीर घेत आहेत. बाकी मित्रांनो आता आपल्या दुकानात जातोय परत, तिथून झिलाच्या साहाय्याने मासे पकडणार आणि तलवारसोबत आहे. तलवारीने आता बघू किती आता शिकार होत आहेत मस्तपैकी.
A few minutes later.
मित्रांनो आता स्पॉटवर आलो आहे, पाहू शकता.
मला बॅटरी चांगली.
तू पाठी तू पाठी थांब, पाठी थांब तू.
बाबा मलू मलू मार फटाफट. मलू आहे.
भाऊ झिल्यावरती आहे.
पुढे पुढे
थांब थांब थांब
थांब थांब, तू उभा राहा, उभा
हा हा असू दे असू दे.
नाही नाही दादा एक एक
फटाफट घेऊ नको ना, जरा उभा राहा ना तू.
हा भाऊ त्याच्यातच ठेव, त्याच्यातच ठेव.
नाही एक एक घे. नको एक एक घे पटापट.
अरे भाऊ उभा राहा ना तू.
मी उभा राहतो बॅटरी तो नानू
अरे मी काय थांब थांब, दे
ए नानू
तो पिशवी पकड फटाफट.
दे.
नानू त्याला जिल्यावरती दाखव बॅटरी.
हा दे
भाऊ असं डिस्टर्ब करू नको.
माझ्याकडं बॅग.
ए तू फक्त जिल्यावर राहा. अरे नानू
दोन आल्या.
हा हा
दादा थांब, तो मला फक्त दाखव फटाफट उचलीस ना तो तू तलवार मारायचं बॅटरी नको करू.
तुला तो बॅटरी दाखवेल रे. ती बघ केले बघ, जिला खाली पाठी ठेवून दे.
नाही बघितले दोन आले.
मित्रांनो भेटतायत एकदम.
ए नानू घे, नानू घे.
भाऊ खवळलाय. टाक टाक.
पाच आले पाच.
अरे ठेवून दे ना तू जिल्ह्यामध्ये, थांब ना जरा तू जिल्ह्या.
नाही ते दादा तुला बोल नाही.
तू असं केलास ना तर मा मोठा मासा घालवशील.
पाच आलेत,
अबा बाबा बा हातात बघ.
बघूया आता.
नाही जाऊ दे बारीक आहे.
अरे नाही रे, मोठा मासा असाच कळतो.
पाच आले गेली ना.
उडी मारला नाही ते बघ इथे घे, जमवून घे.
इकडे घे इकडे घे पुढं मार. अरे वंड केला मार दादा. नाही नानू तू पण मार, तू पण मार बॅटरी.
पण तू या साईडची
येस
मला समजत नाही.
मारतोय मी पण.
हे बघ तिथे हम्म आले आले.
नानू पाच आहेत पाच आहेत. थांब दादा थांब थांब थांब
हे बघ गेली गेली.
हा
थांब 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 इथे जाऊ दे जाऊ दे, कुठं नाही कुठं जाय भेटणार
अरे गेली मसना ठेव.
हा येते.
आपल्याला.
खूप आहे तिथे मित्रांनो मासे.
येऊ दे.
भाऊ तो सटासट सटासट उड मासे उडवतोय. झिल्याच्या साहाय्याने खूप भारी वाली फिशिंग करतोय.
पुढं मारा पुढं मारा बॅटरी.
मी तुला दाखवतो. तू उभा राहा जाग्यावरती. थांब थांब थांब, मला मासे बघू दे इकडे.
पुढं मार पुढं मार.
वर ये, वर ये.
अरे इथे मला पुढं मारा ना बॅटरी.
हा उभा राहा, उभा राहा जागेवर.
पुढं मारा बॅटरी नानू.
हा आले बघ,
इथे खूप आहे का?
मग
हे बघ भाऊ,
हा बरोबर. हा जागेवर जागेवर गेला गेला जागेवर गेला गेला.
बरोबर आहे.
चालेल का तरी. पुढं मारा पुढं मारा, नाही तर पाठी जातील ते.
उभा राहा, उभा राहा जागेवर.
मस्त आले. पाणी सुद्धा खूप वंडक आहे मित्रांनो, चालायला खूप कठीण जातं.
काका पडलेले आहेत.
आणि काका पडलेला आहे आणि फुल एकदम आणि पडतोय पडतोय काका एकदम. चप्पल त्याची तुटलेली आहे.
नाही चप्पल तुटले नाही नानू. ठीक आहे सात आठ आहेत सात आठ आहेत नानू.
हो, टाक टाक टाक.
अरे तू तो वर गेला, तो बघ वर गेला.
हा मग जिला खाली ठेव.
धावतोय धावतोय तो. मार फटाफट चालवा मार.
वा, खाली दे, झिला, झिला खाली तो. अरे दबा दबा.
तो बघ, तो बघ.
अरे आला जिल्ह्यात.
दोन आलं, दोन आलं.
आलेत आलेत.
अरे मोठा होता. अरे मोठा
एकदम घाई घाईत मासे पकडतोय ना काका.
झाडा दांडाला होता सो दांडक्यासारखा. आता तरवा टाकाय भेटत
झाडा आलाय, झाडा आलाय.
तो नाही रे, मोठा होता दांडाला.
टाक टाक टाक. हा
इथं किरवा असेल दादा, इथं किरवा असेल जाडा किरवा असतो,
वरती बघूया.
थांब, तू शांती
किरवा असतो हा इथं.
थांब, तू शांती तो चोकडी काय जरा. हम्म, आला दोन आला. थांब, ये वर ये, वर ये, वर ये, वर ये, वर ये. थांब, थांब, थांब. थांबलास की संपला विषय.
तुला तो जरा विचित्र आहे ना,
जोड आला ना
तो तिकडनं फाटलाय ना.
दांडाला मोठा होता. काय बंद करत होता.
तो दाखव बघू दे. तुम्हाला इथे पिशवी घे रे, बघू दे.
ती बॅटरी बंद कर, ती बॅटरी बंद कर.
हम्म
बॅटरी बंद कर ना.
अरे ती बॅटरी बंद कर ना.
हा बंद हा
त्याला काय काय मोठा होता तो. खाली जरा उभा राहिला असतास ना, बॅटरीवाला असता तो. खाली बोललो, खाली ठेवायचा जिला. तुला तो दिसत नाही म्हणून तो जिला खाली ठेवायचा नेहमी.
नानू
हा आहे रे इथं.
नेहमी जिला खाली ह्याच्यावरती ठेवायचा. मोठा नजर चुकवू नको. उभा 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 राहा बाबा, दुसरा आला.
बाबा बघ, उचल उचल.
आला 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 आला. उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा.
चल जमव जमव जमव.
बाबा बाबा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा तू.
वर आला, वर आला, वर आला, वर आला.
हे त्याला बॅटरी दाखव.
हा टॉर्च लावू.
त्याला मधला आला तिथं. ना उभा राहा उभा राहा तिथं.
पुढं तो असली तर पुढचा मार.
थांब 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 लावला.
तो नाही म्हणून तू जिला खाली ठेव ना, तो कधी तुला येणार कळणार पण नाही.
जाऊ दे, तो वर गेला आता.
यातली ठेवलं जिला मोठा पाहिजे.
चलो चल भाऊ.
तिकडे उभा राहा. नाम त्याला दाखव.
हा भाऊ.
हवा मोठी मोठी आहे आता. खाली ठेव, खाली ठेव.
भाऊ खालीच ठेव.
फटका ठेवला ना की लगेच दुसरा कोवा धावतो. इथं ठेव, इथं ठेव, इथं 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 खाली ठेव.
दोन गावले, दोन.
मामा.
हे ना.
आता आता त्याच्यातच ठेव ना भाऊ.
आता त्या उडतात ना, बोल नाही त्याला.
ढिला करू.
बाकी मित्रांनो आता सगळी मासेमारी करून झाले. बाकी आता खूप घाईत आहे, वरती बघायचं आहे, पूजेला पण जायचं आहे वाटतं. बघू आता थंडी पण खूप वाढली. बाकी तुम्हाला मासे वगैरे आता डायरेक्ट घरीच जाऊन दाखवतो. चला मग मित्रांनो डायरेक्ट घरीच भेटूया. काळोखसुद्धा खूप झाला आहे. मित्रांनो आता घरी आलो आहे फायनली आणि खूप टाईम लागला घरी यायला. जवळजवळ आता वाजतायत नऊ आणि वरती पण जायचं आहे, बघूया आता. बाकी तुम्हाला मासे दाखवतो. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता मासे एकदम असे एकदम फ्रेश आहेत आणि साईज एकदम खूप छोटी भेटलेली आहे यावेळेला, मोठे एवढे भेटलेले आहेत मागच्या वेळासारखे. बघू आता, आता उद्याच खाऊ मस्तपैकी. हा तलवाराने तोडलेला आहे, पाहू शकता दोन तुकडे झालेत. बाकी मित्रांनो आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आजची मासेमारी कशी होती. बाकी चला मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.